नमस्कार, मी महेश पाटील, अध्यक्ष साम्राज्य प्रतिष्ठान. येरवड्यामधील नागपूर चाळ हाऊसिंग बोर्ड पंचशील नगर या विभागातील दयावान चौक मित्रमंडळ, पंचशील नगर, प्रतीक नगर या भागामध्ये काही नामांकित सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून सरकारी ज्या योजना आहे त्या योजनांची नोंदणी चालू आहे. परंतु संतापजनक प्रकार यामध्ये असा घडला की या नोंदणी सर्व सरकारी या मोफत स्वरूपात असून बोर्ड सुद्धा यांनी मोफत स्वरूपाचेच लावले, परंतु त्या ठिकाणी दहा हजाराच्या अनुदानाकरिता साडेतीन हजार रुपये त्या लाभार्थ्याकडनं मागितले जातात. पंचवीस हजाराच्या अनुदानाकरिता त्या लाभार्थ्याकडनं सात हजार रुपये मागितले जातात आणि बांधकाम मजूर नोंदणीकरिता अगोदर एकशे वीस रुपये घेतले जातात. ते ठीक आहे, तुमचं स्कॅनिंग असेल, मॅन पॉवरचा खर्च असेल, परंतु त्याच्या अंतर्गत जे मोफत भांड्यांचं किट मिळणार आहे त्याला घर संसार असे म्हणतात. त्या घर संसाराच्या किटच्या बाबतीमध्ये सोळाशे रुपयाची मागणी केली जाते. हा अतिशय संतापजनक प्रकार या ठिकाणी चालू आहे. मला कोणत्याही कार्यकर्त्याचं सामाजिक राजकीय आयुष्य खराब करायचं नाहीये, परंतु ह्या लोकांनी ज्या ज्या महिलांकडनं पैसे घेतलेले असेल, मी स्पष्टपणाने या ठिकाणी सांगतो, त्या महिलांचे पैसे यांनी परत करावे. या बाबतीत मी पुणे जिल्ह्याचे उपायुक्त कामगारांचे गीते साहेब यांच्याकडे सुद्धा तक्रार केली. त्यांना तक्रार केल्यानंतर साहेबांनी सांगितले की सगळ्या योजना ज्या असतील त्या मोफत स्वरूपात राबवण्याचे काम शासनामार्फत सुरू असते. या बाबतीत आम्ही सर्व पेपरला डिक्लेअर सुद्धा करू व अशा बाबतीत कोणी जर पैसे घेत असेल तर त्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्याकडे तक्रार करू, आम्ही कायदेशीर कारवाई त्या व्यक्तीवर करू, असे त्यांनी आम्हाला स्पष्ट सूचना आम्हाला केलेल्या आहे. मी पुन्हा पुन्हा विनंती करून सांगतो, ज्या ज्या महिलांचे पैसे या सामाजिक कार्यकर्त्याने घेतलेले असेल त्या महिलांनी त्या ठिकाणी जाऊन ते पैसे मागावे. नसल देत त्यांनी साम्राज्य प्रतिष्ठानच्या कार्यालयात येरवडा या ठिकाणी यावं आणि त्या ठिकाणी तक्रार करावी. माझ्याकडे ऑलरेडी पैसे घेतल्यानंतर हे ऍडव्हान्सचे पंधराशे रुपये घेतले, याबाबत माझ्याकडे स्क्रीनशॉट सुद्धा आहे. अशा पद्धतीने पंधराशे रुपये अगोदर आणि दोन हजार रुपये नंतर, अडीच हजार रुपये नंतर असे साडेतीन हजार रुपये मागण्याचं षडयंत्र आणि अशा पद्धतीतून सरकारच्या ज्या योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून पैसा जमवण्याचं काम एजंटचा सुळसुळाट हा मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. याच्यात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घालावे, गृहमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घालावे, कामगार मंत्र्यांनी सुद्धा लक्ष घालावे आणि लक्ष घालून अशा पैसे कमवणाऱ्या लोकांना त्यांनी वेळीच धडा शिकवला पाहिजे, अशी मी सगळ्या आपल्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो. नमस्कार.
अच्छा, त्या ज्या महिलांची या ठिकाणी फसवणूक होत असते त्या महिलांनी पण अं, आपलं स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांनी पण अभ्यासपूर्वक काम करून त्यासाठी तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मी महिलांना हे ठिकाणी सांगू इच्छितो, ज्या ज्या महिलांना ते लोक फॉर्म सुद्धा दाखवत नाहीये, कोणत्या योजनेअंतर्गत ते भरतात किंवा फक्त आम्हाला पैसे द्या, तुमच्या खात्यात आल्यावर पैसे देऊ, आम्हाला पैसे द्या, तुमच्या खात्यात आल्यावर पैसे देऊ, फक्त पैशाचा बाजार हा चालवलेला आहे. महिलांनी सुद्धा याच्यामध्ये सतर्क राहिलं पाहिजे, त्यांच्याकडनं फॉर्म वाचून घेतला पाहिजे, पैसे देताना सुद्धा त्यांनी विचारलं पाहिजे याची काही पावती आहे का. ते लोक पावती सुद्धा देत नाही. कोणत्याही प्रकारची पावती न देता पैसे जमा करण्याचं हे काम या ठिकाणी चालू आहे.
अच्छा, ज्या महिलांची जर यांनी पैसे वापस अं, पुन्हा परत केले नाही त्या लोकांनी, तर त्यानंतरच आपण काय आपण कारवाई करू इच्छिता?
महिलांच्या बाबतीत यांनी जर त्यांचे पैसे परत दिले नाही तर माझ्याकडे सहा ते सात महिला आहे, त्यांनी तिथं जाऊन पंधराशे रुपये आणि बाकीचे पैसे दिलेले आहेत, त्या महिलांना घेऊन मी पोलीस कंप्लेंट करेल, सीपी साहेबांकडे जाईल आणि सीपी साहेबांना मी विनंती करेल यांची तक्रार लिहून घेऊन ज्या ठिकाणावर ज्या कार्यालयात जाऊन यांनी पैसे भरलेले त्यांच्यावर चारशे घुस चारशे वीसच्या अंतर्गत त्यांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा आणि हे प्रकरण उघडकीस आणावे. मी तर हेही ऐकलं जवळजवळ दोन हजार फॉर्म त्यांनी भरलेले आहे. जर साडेतीन हजार नुसार आणि सोळाशे रुपयानुसार जर आपण जर कॅल्क्युलेशन केलं, एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा हा सगळ्यात मोठा कामगारांचा व सरकारी योजनांचा घोटाळा पुणे शहरात चालू आहे. हा वेळी सरकारने थांबवला पाहिजे, पोलिसांनी सुद्धा वेळीच थांबवलं पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का जे कार्यकर्ते किंवा जे अं, नगरसेवकचे जे कोणी संपर्कातले लोक असतील किंवा पदाधिकारी असतील की ते असे पैसे घेऊन त्यांचा उदरनिर्वाह करतात म्हणून असं वाटतंय का आपल्याला?
याच्यामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी याच्यापूर्वी घडत आलेल्या आहे. झाड तोडायचे यांचा रेट लिस्टच आहे. झाड तोडायचे तीन हजार, नळ कनेक्शन घेण्याचे सहा हजार, एक इंची अर्धा इंची असे अनेक प्रकार मी या पूर्वी सुद्धा उघडकीस आणून ते बंद केले. या लोकांचा उदरनिर्वाह ह्याच बेसवर चालतो. टपरी धारकांना सुद्धा मी तुला लायसन मिळवून देतो, मला पन्नास हजार रुपये दे, असे सुद्धा प्रकार या ठिकाणी चालतात. नाही दिलं तर अनेक टपरी धारकांना दमदाटी करण्यात येते, तुझी टपरी आठवण तुला हे कर. हे अतिशय मोठं जाळं पसरलेलं आहे. ही तर आज सुरुवात आहे. असे अनेक पुरावे माझ्याकडे या ठिकाणी आहे. ते पुरावे घेऊन मी भविष्यात नक्कीच आपल्या समोर येईल आणि सगळे प्रकार मी उघडकीस काढेल.
आज तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे, तुम्हाला असं वाटत नाही की कुठं ह्या सर्व लोकांकडून आपल्या जीवाला धोका वाटू शकतो म्हणून?
याच्या ह्या प्रकरणानुसार मी जे काही करतोय त्याच्यामुळे जर माझ्या जीवाला जर काही धोका झाला तर त्याला जबाबदार संपूर्णपणे ज्या ठिकाणी या नोंदण्या झाल्या, मी नाव नंतर घेईल, नावानिशी सुद्धा मी तक्रार करेल जर मला कधी तसं जाणवलं. पण भविष्यामध्ये माझ्या जीवाला काही धोका झाला या आजच्या प्रकरणामुळे, आजच्या बाईटमुळे, ज्या ठिकाणी या नोंदण्या झाल्या, ज्यांच्या ऑफिसवर या नोंदण्या झाल्या त्यांना त्याच्यामध्ये गृहीत धरण्यात यावं असं मी पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माझं आवाहन करतो.
या संदर्भात कामगार आयुक्ताशी काय चर्चा झाली का तुमची?
हो, या संदर्भात कामगार आयुक्तांशी चर्चा झाली गीते साहेबांसोबत. ते सहा जिल्ह्याचे कामगार उपायुक्त आहे. त्यांनी यावेळेस आम्हाला असं सांगितलं की याची जनजागृती होणं हे अतिशय गरजेचं होतं. तुम्ही जे पत्र मला दिलं, जे तक्रार दिली, ती अतिशय चांगल्याकरिता दिली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने ते पुणे जिल्ह्यातील आणि पूर्ण सहा जिल्हे त्यांच्या अंतर्गत असलेल्या सहा जिल्ह्यामध्ये ते पेपरला आवाहन करणार आहे की गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्याही योजना असतील त्या संपूर्णपणे मोफत आहे आणि त्याच्या बाबतीत कोणी पैसे मागत असेल, पैशाची मागणी करत असेल तर त्याची तक्रार तुम्ही कामगार आयुक्त कार्यालयाकडे करावी आणि त्याच्या पुढे पाठपुरावा कामगार आयुक्त करतील असे त्यांनी आम्हाला सूचना दिल्या.